नमस्कार माझ्या बहिणींनो, कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? <clears throat> तर मी आज जसं तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला स्टोरी सांगणार एक सोलापूरमधली गोष्ट आहे. तर त्या ताईंचं नाव तर नाही घेऊ शकत, त्यांचं काही सांगू शकत नाही, त्यांची फक्त तुम्हाला गोष्ट सांगेन की काय घडलं होतं. तर त्यांचं अरेंज मॅरेजच होतं. अरेंज मॅरेज लग्न झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं मला की अरेंज मॅरेज लग्न झालं होतं आणि एक लग्नाच्या एक वर्षापर्यंत सगळं नीट चाललेलं आणि त्याच्यानंतर अचानक म्हणजे त्यांचे प्रेग्नेंट होत्या त्या. प्रेग्नेंट होत्यानंतर डिलिव्हरी झाली, मुलगी झाली त्यांना एक. आणि मुलगी होऊन एक हां तीन चार दिवस झाले होते. तर अचानक नवऱ्याने काय केलं की त्या तीन तीन चार महिन्याची मुलगी आणि ती मै त्या ताई होत्या, त्यांना घराच्या बाहेर काढलं. आणि त्या ताईचे एक असं मज मजबूर होती की आईवडील नव्हते, त्यांचं लग्न म्हणजे मामाने लावून दिलं. तर त्यानंतर मग त्यांनी त्याच्या मामाला पण कॉल लावला, पण ते मामाने काय कॉल उचलला नाही. आणि नंतर मग ते नंतर मामाने पण त्या जिथं राहत होते तिथं गेले. ते रात्रीची वेळ होती, दहा साडेदहा वाजले होते. त्यांनी सांगितलं मला रात्रीचे दहा साडेदहा वाजले होते. ऑटो म्हणजे रिक्षाने ते गेले त्या तिथं मामाच्या, तिथून काय जवळच होतं वाटतं. तर तिथं गेलं तर मामाने सुद्धा, सक्का मामा होता त्यांचा, त्यांनी एवढं लहानाचं मोठं केलं पण त्यांनी पण त्याला नाही स्वीकार केला त्यांचा. खूप वाईट वाटलं, काय असं नाही करायला पाहिजे. त्यानंतर जर त्यांनी मग स्वतः पोलीस स्टेशनला गेल्या, तिथं पण काही निकाल नाही लागला. म्हणजे काय होतं आहे की आता केस कशी करणार ना, तर त्यांनी ते मग पोलीस चौकीला गेल्या, त्यांनी सांगितलं, पण त्यांनी जास्त हे नाही केलं की विचार केला जाऊ दे, नाही तर त्यांनी नाही तर नाही. पण ते त्यांनी त्यांना विचारलं मी काय झालं होतं म्हणून असं अचानक काय झालं होतं की नवऱ्याने असं का सोडून दिलं होतं. नवऱ्याचं आता काय आपण सांगू शकत नाही, कोण कसं असतं, नवऱ्यांचं काय माणसाचं सांगता येत नाही बाय. ताईचं त्या बिचारीचं त्यांनी सांगितलं मला, आता त्यांचं चांगलं आहे, दोन वर्षाचं म्हणजे आता त्यांचं मुलगी झालेली आहे दोन वर्षाची, राहत आहेत, काम करत आहेत. त्यांनी सांगितला प्रसंग, तो प्रसंग खूप म्हणजे लय विचित्र आहे. ते सांगू सांगू तर शकतो आहे मी, पण कसं आहे नको.
त्यांनी खूप हे केलं. त्यांचं अंगावर फक्त दागिना होता, मग मंगळसूत्र होतं. त्या मंगळसूत्रावर त्यांनी पूर्ण हे केलं, म्हणजे ते विकलं का थोडेफार पैसे आले असेल, कुणाकडून घेतले असतं, उसने भाड्याच्या रूममध्ये राहिले, स्वतः काम केलं कमी पैशात. असं पण नाही की लय पगार होता त्यांना. त्यांनी सांगितलं मला फक्त रूम भाडं आणि त्यांचं फक्त राशन म्हणजे जेवणाची सोय होत होती, बाकी त्यांना खूप दिवस वाईट काढले त्यांनी. आता त्या चांगल्या आहेत, अजून मुलीचं शिक्षण करता येते, सगळं करता येते, चांगल्या जॉबवर पण आहेत आता त्या. त्यांचं म्हणजे घर भागतं आहे. पण काय आहे, माझं एवढं सांगणं होतं की त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. अहो दोन तीन अहो एवढं लहान मुलगी घेऊन कुठे जाणार आहे होती. नवऱ्याने दुसरं लग्न केलं, तो आरामात राहतो आहे. वाईट आहे ना, खूप वाईट वाटतं आहे. स्टोरी लय मोठी आहे. मी आता कसं आहे, माझ्याकडे आता वेळ नाही आहे, मी सांगेन पुढच्या पार्टमध्ये. स्टोरी खूप हे आहे त्यांची. ताईचे मला लय वाईट वाटलं आणि मी हा विचार केला विचार केला की ताई आता कसं चाललं आहे म्हणजे तुमचं काय, तर त्यांना काय जास्त पेमेंट पण नाही आहे, दहा पंधरा हजार पेमेंट आहे त्यांना. राहत्या ते करत्या ते, मी त्यांना दिला आहे शब्द. कसं आहे, मीच गरीब आहे हो, मी मीच खूप गरीब आहे. माझ्या पण घरी असं होत राहतं, भांडणं होतात, सगळं होतं आहे. आजच भांडणं झाली ते तुम्हाला खोटं वाट वाटत असत, सगळ्यांच्या घरी होत्यात. पण काय असं आहे, मी माझ्या बायकोच्या साईडने बोलतो कधी पण, होईन तर होईन, पुढचं बघता येईन. पण मी आता एवढं तर ठरवलं की आपला यूट्यूब चॅनल आहे, याला फक्त थोडं सपोर्ट करा. व्हिडिओ तुम्हाला अजून भारी भारी भेटतील. आणि मी फोन घेणार आहे आयफोन, तर चांगले व्हिडिओ, चांगलं सगळ्यांचं चांगलं व्हावं. त्या ताई ताईंचं जेव्हा म मी तर त्यांना शब्द दिला आहे, ताई तुम्ही काय काळजी करू नका. ज्यावेळेस आता आपलं चॅनल तर मॉनिटाईज आहेच, काय ह्याचे पैसे येतील, काय नाही आले तरी मी काहीतरी भविष्यात तुमच्या आशीर्वादाने, माझ्या जेवढ्या बहिणी आहेत सगळ्यांच्या आशीर्वादाने काहीतरी करू आपण, महिलांसाठी काहीतरी कर करू. शब्द दिला आहे ताईला. मुलगी पण त्यांची मुलगी पण इतकी गोड आहे आयुष्य खूप, मला तर लय वाईट, खूप वाईट वाटतं बहिणींना, खूप वाईट वाटतं. माझं प्रत्येक कसं आहे, ह्या माणसांना एकच सांगणे, असं करू नका हो, काय भेटणार आहे, खूप वाईट वाटतं. स्टोरी खूप मोठी आहे, मी पुढच्या पार्टमध्ये सगळं डिटेलमध्ये सांगेन. हा फक्त सॅम्पल व्हिडिओ आहे की तुम्हाला आवडतो का नाही फक्त एवढं सांगा. धन्यवाद. चॅनलला लाईक पण करा, सपोर्ट पण करा, कारण आपण महिलांसाठी काय ते करणार आहोत.